नमस्कार, गुड आफ्टरनून. तर मी आता जाणार आहे रानात आमच्या आणि जायचं आहे चिमनला पण पाणी पाजायचं आहे, तर त्याला पाणी पाजून मग जायचं आहे वावरात. तर थोडाफार व्हिडिओ काढायचा आहे, रोज रोजचा तोच आपला लोकेशन, त्यामुळे आता जाणार आहे मी. तर नक्की बघा हा व्लॉग छोटासा असणार आहे पण दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे व्लॉगमध्ये या आमचा आमची म्हणजे शेतीमागची. तर नक्की तुम्ही सपोर्ट करा सर्वांनी. जायचं आहे चिमनला, पाणी ठेवते आणि चिमन आमचा बघते बघा इकडे. तर झाले आता दुपार आणि सकाळची पाणी काय जास्त पित नाही, त्यामुळे आता पाणी ठेवणार आहे त्याला प्यायला. चिमन ए आवर. भरपूर बैल होती आता, आता सर्व दिलीत ज्यांची त्यांची होती त्यांची, कारण का दाजींच्या लागल्या आहेत त्यामुळे नाही होत. मग एकटा चिमन आणि ईश्वर असतो, ईश्वर काय तिकडं असते, ईश्वरला तिकडं बांधतो कारण का आता होत नाही, मला एकटीला करायला लागतं, म्हणजे बैलांचं करत असते मी. आता कामं जास्त झाली त्यामुळे सर्वांची ज्यांची ज्यांची बैलं आणलेली त्यांची आम्ही दिलीत. आता पाणी टायमिंग झालं आहे, जर दुपार झाल्यानंतरच पाणी पाजते, परत मग संध्याकाळी असते दोन टाईम पाणी असतं चिमनला. झालं आता पाणी पाजून त्याला. आता आपण जाऊया रानात, तर दाखवणार आहे तुम्हाला आमचं रान, तर नक्की बघा व्हिडिओ यासाठी पूर्ण बघा. मस्त वादळ सुटलाय. ए चल पिशवी घेती वरत चल आवर. आणि वारा सुटलाय त्यामुळे आता कपडे वगैरे ते आतमध्ये नेले पाहिजे, नाहीतर पा पाऊस आला तर माझी सर्व तिकडं जाणार आहे, परत कपडे भिजून जायचे. चला तर आता मी जातो आमच्या रानात, तर कंटिन्यू करा ब्लॉग.
पिशवी.
चल पटापटा पटापटा जुलिया या चल, इथं जायचं आहे काही खाली दुकानात नाही जायचं आहे,
नको नको, तिथं पाण्यात पाण्यात जायचं.
नाही जायचं चल. तर आम्ही आता आलो आमच्या वावरात. वावर आहे तर पावर आहे, खरी गोष्ट आहे. आणि ही आमची विहीर आहे, म्हणजे पाण्याची आम्हाला टंचाई नाही, कारण का आम्हाला वापरायला रोजचा इथून पाणी आमच्या विहिरीचं आहे. विहीर आहे इकडे, जात नाही पुढे, पण विहिरीचा पाणी आम्हाला वापरायला रोजचा असतो. आणि तर वावर आहे तर पावर, वावर आहे तर पावर आहे, खरी गोष्ट आहे. आणि इकडे आमची विहीर आहे, दाखवते थांबा तुम्हाला.
जास्त जवळ जात नाही कारण का कटाकडा वगैरे नाही, त्यामुळे मी काय जवळ जात नाही. आणि रुद्र लागलाय तिकडे खेळायला, तर तो बोलते आता तुझे व्हिडिओ झाले असतील तर चल मम्मी, मला कंटाळा आलाय. आणि इकडे सर्व दाखवते तुम्हाला काय काय लावले आम्ही ते. नमस्कार, आता मी आले आमच्या वावरात आणि वावर आहे तर पावर आहे, खरी गोष्ट आहे. आणि इकडे सर्व हत्ती गवत लावलेलं आहे, तिकडे ऊस लावलेला आहे. आणि जुली माझ्यासोबतच आहे, फिरत आहे. रुद्र तिकडं बसला आहे, कंटाळा आला आहे त्यामुळे बसला आहे तो तिकडं. त्याचं बोलते मम्मी तुझ्या व्हिडिओ कधी होतील ग, कधी जायचं घरी. आणि इकडे विहीर आहे, दाखवते बघा तुम्हाला. कटाकडा नाही आहे त्यामुळे मी नाही जात पुढं. तर भरपूर वातावरण मस्त झालं आहे, पावसाचं वातावरण एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. रुद्र बसलाय तिकडं, तो कंटाळलाय, त्यामुळे बोलते मम्मी चल ग घरी चल ग. तर बोल तसंच आल्यासारखे एखादा ब्लॉग पण काढते, व्हिडिओ तर काय आपल्या आहेतच. आणि हा सर्व हत्ती गवत आहे बघा. आणि वारा पण मस्त सुटलाय, सर्व वाराच वारा आहे. आणि रोज रोज घरात काढते व्हिडिओ, तर तुला आज जावं काढावं, त्यामुळे आज इकडे आले मी. आणि दाखवते तुम्हाला सर्व आमची आंब्याची पट्टी आहे, म्हणजे आंब्याची बाग बोलतात ती बाग, म्हणजे आमची अशीच झाडं लावली आहेत, सात आठ दहा झाडं आहेत. आणि हत्ती गवत आहे, पाणी थोडं कमी पडतं आहे त्यामुळे हत्ती गवत जास्त चांगलं उगवलं नाही, ते वाऱ्यामुळे पण हत्ती गवत असं हे झालं आहे. आणि वारा किती मस्त सुटला आहे. तिकडं ऊस आहे बघा आमचा. आणि रुद्र काय करते बघूया, कारण का भीती वाटते, विहीर आहे इकडे, कटाकडा नसल्यामुळे त्याच्याकडे लक्ष ठेवायला लागते. बसला एका जाटी तो कंटाळलाय तो, ते चला घरी चला घरी. भाऊ नमस्कार बोल. हा नाही का कंटाळा आलाय? हं कंटाळलास? तो बोलते चला घरी. तर कसं वाटलं आमचं वावर पावर, कशी वाटली आमची? आणि व्हिडिओ पण मी अपलोड केल्यात, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. ही शिवरी आहे, दाखवते आहे शेरडांसाठी, आमचे शेरडं पण आहेत. शि शिवरी चांगली त्यांची फेवरेट आहे शेरडांची, तर ते नेतात इथून तोडून. बरेच तोडल्यात तरी आता पाऊस पाऊस पडलाय ना तर चांगला भर आलाय त्यांना. हे शिवरीच आहेत आजूबाजूला. तर तुम्हाला दाखवते इथून मी आमचं झूम करून घर, कारण का घराला चिटकूनच आहे ही जमीन, तर नक्की बघा हे. तर हे आमचं घर आहे, समोर दिसतंय ते. त्या टाक्या दिसतात ना, मी त्या कोपऱ्यावर असते लाईव्ह घेतल्यानंतर.
आणि चिटकूनच ही जमीन आहे सर्व. आंब्यांची झाडं आणि प्रत्येक आंब्यांची झाडं वेगवेगळ्या प्रकारची आहेत. हे आंबे उतरवायचे आहेत बघा, अजून झाडांना आंबे आहेत, ते उतरलेत नाही अजून. जुली जुली काय माझी पाठ सोडत नाही असते, कारण का रानात वगैरे ते आल्यानंतर ती पण येते. तर कशी वाटली आमची जमीन? वावर आहे तर पावर आहे. कसं वाटलं वावर आमचं तर नक्की कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बोलत असाल ताई खरंच तू शेतात जाते का, काय करते का, तर मी करते, पण आज व्हिडिओसाठी आलं आहे. तर तसंच तुम्हाला आमची जमीन पण शेती पण दाखवावी काय आहे शेतात. तर तिकडे ऊस आहे, इकडे हत्ती गवत आहे, आंब्याच्या पट्टीत सर्व हत्ती गवतच आहे. तर कशी व्हिडिओ वाटली नक्की सांगा, सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला पण विसरू नका. आपल्या व्हिडिओ पण आल्यात, व्हिडिओ पण मी काढल्यात, तर नक्की बघा. व्हिडिओ पण आवडल्या तर नक्की कमेंट करायला विसरू नका.